संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर काही गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या घातपाताच्या संशयावरून दोन आरोपींना अटक करण्यात आले होते. त्यातील एक आरोपी म्हणजे अमोल खुणे. अमोल खुणे हे जामिनीवर सध्या बाहेर आलेले आहेत. जामिनीवर बाहेर येताच त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांची देखील नार्को टेस्ट करा आणि माझी देखील नार्को टेस्ट करा अशी मागणी केलेली आहे. इथपर्यंतच येऊन हा संघर्ष जो आहे तो ठेपला नसून थेट अमोल खुणे यांनी जालना येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन देऊन दोघांचीही नार्को टेस्ट करण्याबरोबर SBI चौकशी, CBI चौकशी असेल, याचबरोबर इतर चौकशा देखील करण्यात यावी अशी देखील मागणी केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांचा गेल्या कित्येक वर्षापासूनचा सहकारी असलेला आज त्यांच्या विरोधामध्ये जात असल्यामुळे मनोज जरांगे पाटील कुठंतरी अडचणीत येणार असल्याच्या बातम्या आता प्रसारमाध्यमावर झळकत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होते. खरंच मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचा जो सहकारी आहे अमोल खुणे यांच्यावर जाणीवपूर्वक हा आरोप केलेला आहे का अशी देखील चर्चा आता ग्रामीण भागामध्ये जोरदार होताना पाहण्यास मिळत होती. कारण जर पाहिलं तर कोपर्डी हत्या प्रकरणाच्या नंतर त्या आरोपीपासून संघर्ष चालू झालेले अमोल खुणे जे आहेत ते थेट आता मनोज जरांगे पाटील यांच्या घातपातापर्यंत कशा काय येऊन ठेपलेले आहे अशा अनेक चर्चा ज्या आहेत त्या होत होत्या. परंतु काल पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपली नार्को टेस्ट करण्यात यावी, याचबरोबर माझ्यावर ज्यांनी आरोप केलेले आहेत असे अमोल खुणे जो आहे तो त्याची देखील नार्को टेस्ट करण्यात यावी. जर नार्को टेस्ट केली नाही तर ह्या आरोपीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, ह्यासह इतर मागण्यासाठी त्यांनी काल जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी देखील निवेदन दिलेलं आहे. निवेदन दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे प्रसार माध्यमाशी बोलत असताना माझा घातपात घडवून आणण्यासाठी धनंजय मुंडेकडूनच हा सर्व खटाटोप केला जात असल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जरांगे विरुद्ध मुंडे असा संघर्ष आता मराठवाड्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये तापण्याचे चित्र निर्माण होत आहे. गेल्या काही वर्षापासून जर पाहिलं तर मुंडे विरुद्ध जरांगे हा संघर्ष जो आहे तो आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेला आहे. इतकंच नाही तर घातपाताच्या संशयावरून थेट मनोज जरांगे पाटील हे धनंजय मुंडे यांना भिडले होते, तर धनंजय मुंडे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना प्रत्युत्तर दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. घातपाताच्या संशयावरून अमोल खुणेसह दादा गरुड जो आहे या दोघांना अटक करण्यात आली होती. अटक केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली पत्रकार परिषद घेऊन कशा पद्धतीने आपला घातपात करण्याचं ठरवलं आहे या विषयाचं प्रसार माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर लगेच तातडीने धनंजय मुंडे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी आपल्यावर केलेले जे आरोप आहेत ते खोटारडे असल्याचं देखील त्यांनी सिद्ध केले होतं. याचबरोबर आपलीही नार्को टेस्ट करण्यात यावी, याचबरोबर त्यांचीही नार्को टेस्ट करण्यात यावी, खरं काय आहे ते जनतेसमोर येईल अशी मागणी धनंजय मुंडे यांनी देखील केली होती. परंतु नार्को टेस्ट अद्यापही कुणाची झाली नसून नेमकं कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय असा संभ्रम जो आहे तो आता सर्वसामान्य जनतेमध्ये झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे.
गेल्या काही महिन्यापूर्वी उफाळलेला जो वाद आहे कुठेतरी शांत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं, परंतु जामिनीवर बाहेर आलेले अमोल खुणे यांनी थेट आता मनोज जरांगे पाटील यांच्याशी दोन हात करण्याचं ठरवलं असून मनोज जरांगे पाटील व माझी नार्को टेस्ट करण्यात यावी, सत्य काय आहे ते समोर येईल, याचबरोबर CBI चौकशी देखील करण्यात यावी ह्यासह इतर मागण्यासाठी त्यांनी देखील जालना पोलीस अध्यक्षांना निवेदन दिलेलं आहे. याचबरोबर काही गंभीर आरोप जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर अमोल खुणे यांनी केलेले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी असलेला आज घडीला त्यांच्या विरोधामध्ये कसा काय उतरला आहे असा देखील प्रश्न आता काही सर्वसामान्य नागरिकापुढे उपस्थित राहत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी काल पोलीस अध्यक्ष यांना निवेदन देऊन आमच्या दोघांचीही नार्को टेस्ट करण्यात यावी, सत्य काय आहे ते लवकरच बाहेर येईल, जर नार्को टेस्ट झाली नाही तर माझ्यावर केलेला आरोप जे आहे त्या आरोपीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केलेली आहे. इतकंच नाही तर हा सर्व जी खटाटोप कारभार आहे तो धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी धनंजय मुंडे यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता मनोज जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे हा संघर्ष जो आहे तो आता मराठवाड्यामध्ये उफाळण्याचे चिन्ह निर्माण होत असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर आता मनोज जरांगे पाटील समर्थकांकडून धनंजय मुंडे यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्लाबोल केला जात आहे, तर धनंजय मुंडे यांच्या समर्थकाकडून मनोज जरांगे पाटील यांच्यावर सोशल मीडियावर हल्लाबोल केला जात आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी जो संघर्ष आहे तो पुन्हा पेटण्याचे चिन्ह जे आहेत ते निर्माण होत असल्याचं या प्रकरणावरून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना अमोल खुणेवर काही आरोप केलेले आहेत. याचबरोबर अमोल खुणे कुणाच्या सांगण्यावरून हा सर्व खटाटोप करत आहे असं देखील त्यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे कुठेतरी अडचणीत येतात का काय असं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर 2 दिवसापूर्वी असं वाटत होतं की अमोल खुणे जो आहे तो जामिनीवर बाहेर आलेला होता. अमोल खुणे जामिनीवर बाहेर आल्याच्या नंतर अमोल खुणे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर चांगलेच गंभीर आरोप केले होते आणि अनेकांना असा देखील प्रश्न पडला होता की बाबा गेल्या कित्येक वर्षापासून अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी आहे. सहकारी असलेला खुणे ऐन वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्यावर अशा पद्धतीने कसं काय गंभीर आरोप करू शकतोय? माझीही नार्को टेस्ट करा, मनोज जरांगे पाटील यांचीही नार्को टेस्ट करा, मला चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेला आहे, मला काही गोष्टी अंतर्गत मनोज जरांगे पाटील यांच्या टीम वर्कच्या आहेत त्या माहीत असल्यामुळे त्यांना वाटत होते की अमोल खुणे यांना बाजूला करण्यात यावे. मग अमोल खुणे यांना कशा पद्धतीने बाजूला करायचं ह्यामुळे माझ्यावर घातपाताचा आरोप करून मला अटक करण्यात आल्या असल्याचा देखील आरोप अमोल खुणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांच्या टीमवर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर काल मनोज जरांगे पाटील हे स्वतःहून जालना येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेले. त्यावेळेस देखील त्यांनी नार्को टेस्ट करण्याविषयीचं निवेदन दिलं आणि त्या आरोपी असलेल्या अमोल खुणे व माझीही नार्को टेस्ट करा, सत्य काय परिस्थिती आहे हे बाहेर येईल असं देखील मनोज जरांगे यांनी सांगितल्यामुळे आता खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय असा संभ्रम जो आहे तो आता सर्वसामान्य नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या 12 वर्षापासून अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी म्हणून काम करत आहे. हाच सहकारी मनोज जरांगे पाटील यांचा घातपात कशा पद्धतीने करू शकतो असा देखील सर्वात प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे दादा गरोड जो आहे तो नेमका हा कोणाचा माणूस आहे, नेमका हा घातपात घडवण्यासाठी कशा पद्धतीने हा कट रचला जात होता का मला अडकवण्यासाठी कट रचला जात होता असा देखील प्रश्न जो आहे तो अमोल खुणे यांनी उपस्थित केलेला आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी काल थेट पोलीस अध्यक्ष यांची भेट घेऊन दोघांचीही नार्को टेस्ट करा, सत्य काय आहे ते समोर येईल. याचबरोबर अमोल खुणे जो आहे तो कुणाच्या सांगण्यावरून माझ्यावर आरोप करतो असा देखील गंभीर आरोप जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर पुन्हा एकदा येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे जो आहे तो संघर्ष पेटण्याचे चिन्ह आपल्याला पुन्हा एकदा निर्माण होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा हा जो संघर्ष आहे तो उफाळून येण्याचे चिन्ह पुन्हा एकदा निर्माण होत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकाकडून धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपाची सोशल मीडियावर टीका केली जात आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या समर्थकाकडून मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील गंभीर आरोपाची टीका ही सोशल मीडियावर केली जात असल्यामुळे आता कुठेतरी हा वाद जो आहे तो उफाळण्याचे चिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने या तिघांचेही गांभीर्याने लक्ष घेऊन नार्को टेस्ट करून सत्य परिस्थिती काय आहे ती सर्वसामान्य नागरिकांच्या पुढे आणावी अशी मागणी देखील आता सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. यामुळे खरंच मनोज जरांगे पाटील हे खोटं बोलत आहेत का, का अमोल खुणे हा खोटं बोलत आहे का, धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांचा घातपात घडवून आणण्यासाठी यांना सुपारी दिलेली आहे, या विषयाची सत्य घटना जी आहे ते सर्वसामान्य नागरिकांच्या पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे अशी देखील मागणी होत आहे. का कुठंतरी राजकीय खलबत्ते करण्यासाठी हा सर्व खटाटोप केला जात आहे असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. खरंच धनंजय मुंडे यांनी अमोल खुणे यांना मनोज जरांगे पाटील यांच्या घातपातासाठी सुपारी दिली होती का? अमोल खुणे जो आहे तो जामिनीवर बाहेर आल्याच्या नंतर कुणाच्या वरद हस्ताने मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करत आहे. याचबरोबर केलेले आरोप जे आहेत ते थोतांडे असून नार्को टेस्ट करून सर्व काय जी सत्य परिस्थिती आहे ते समोर यावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील करीत आहेत. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.